देशाचं संविधान धोक्यात आहे. जर संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेसची साथ देणं गरजेचं आहे. मोदी सरकारनं या देशाला 10 वर्ष मागे नेऊन ठेवलंय. इंडियाला वाचवण्याची जबाबदारी सर्व नागरिकांची आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेशभूषेतील सुरेश गवळी यांनी म्हटलंय. Tejwarta news network, Navi Mumbai.
Sir, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर सुरेश गवई, अखिल भारतीय मताधिकार समिती चालवतो ऑल ओव्हर इंडिया.
सर, याच प्रकारे आपण एका बाबासाहेबांची एक वेशभूषा करून आले आहे, नेमकं काय आपल्याला संदेश द्यायचा आहे लोकांना?
कारण की भारताची जी अवस्था आहे आता 10 वर्षामध्ये भारताला त्या बीजेपी सरकारने 10 वर्ष मागे नेलेलं आहे. त्यासाठी आपल्याला जर भारत जोडो यात्रामध्ये सगळ्यांनी जे इंडियन्स देशात राहतात भारतीय, त्या भारतीय जबाबदारी आहे की त्यांनी इंडियाला वाचवायचं आहे. इंडिया वाचवणार इंडियन गठबंधनसाठी सगळ्यांनी एकजूट झालं पाहिजे. त्यात मुस्लिम समाज, ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट समाज, शेड्यूल ट्राईब समाज या सगळ्यांनी 90% होतात. त्यांनी बीजेपी मुक्त भारताची तयारी केलेली आहे. आणि या सगळ्यांना माझं इथं आव्हान आहे भारत जोडो न्याय यात्रेतून की भारतातील जितक्या लोकांना अन्याय अत्याचार वाढलेला आहे, गोरगरिबा मुलांवर मुलींवर शाळा प्रायव्हेट केलेल्या आहेत आणि महागाई इतकी वाढलेली आहे, बेरोजगारी इतकी वाढलेली आहे, भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे, भारताला त्यांनी कंगाल केला आहे. भारतावर 50 लाख 170, 187, 187 करोड कर्ज आहे भारतावर. भारताने फार मागे नेलं आहे. म्हणून मी या यात्रेच्या माध्यमातून लोकांना जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या 2024मध्ये बीजेपी मुक्त भारत ही तुम्ही या घोषणा करतो आणि भारतातून बीजेपी मुक्त भारत करावा अशी माझी इच्छा आहे.
सर, आपल्याला असं का वाटत आहे की संविधान धोक्यात आहे?
कारण की यांनी संविधानामध्ये यांनी एक एक संशोधन केलेलं आहे. CA आणलं, NPR आणलं, कामगार कायदा नष्ट केला, त्यांनी माहिती अधिकार नष्ट केला, त्यांनी CJIला नवीन कायदा म्हणून काढलाय. CJI हा मुख्य चुनाव आयोगाच्या निवडणुकीमध्ये होता. म्हणजे लोक इतके म्हणजे खालच्या लेवलला गेले की CJI हा मुख्य न्यायाधीश असतो, त्याला सुद्धा न्यायप्रकरण बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे यांच्यावर देशाचा विश्वास राहिला नाही. म्हणून मला वाटतं की भारतातून बीजेपी मुक्त भारत या अभियानागत आपण भारतातले प्रत्येक माणसाने घरोघरी अभियान लिहायचं, बीजेपी मुक्त भारत, बीजेपीला मतदान करणार नाही आणि इंडिया गठबंधनाला मतदान करू असं मी दुसरं भारतीय लोकांना आवाहन करतो.
सर, आपल्याला असं वाटतं का भारत जोडो न्याय यात्रेला आपण या सभेनंतर कुठेतरी न्याय मिळेल?
सर, न्याय मिळणार नाही. आज तुम्ही पूर्ण भारतात बघा, पहिले राहुल गांधी काश्मीर टू कन्याकुमारी काढली, आता इथे आता इथपर्यंत पोहोचले. त्यांनी ह्या न्यायामुळे त्यांच्यामध्ये जी मॅच्युरिटी, यांच्यामध्ये जे इंदिरा गांधीचं आणि बाबासाहेब सुद्धा त्यावेळेस काँग्रेससोबत होते आणि आज सुद्धा काँग्रेससोबत बाबा आंबेडकर साहेब येत आहेत. आणि यामुळे या भारताचे समीकरण पहिलं होतं ते समीकरण आता होत आहे. यामुळे न्याय यात्रेला भरपूर प्रतिसाद मिळाला आहे आणि पुढे मिळणार आहे आणि भारताचे मतदान हे मतदार जागृत करणार आहे. Thank you. Jai Bhim, Jai Bharat.